नदीकाठची वनराई, मोकळं निळभोर आकाश, पाण्यातून सरकणाऱ्या होड्या आणि त्यावर अंथरलेला सोनेरी प्रकाश, हे अलौकिक सौंदर्य आता जयगड खाडीच्या बॅकवॉटरवरून सुरेख हाऊसबोटीतून प्रवास करत अनुभवता येत आहे. सुंदर स्वप्नासारखा भासणारा हा प्रवास सुरू होतो राई भातगाव किंवा दाभोळ जेटीतून. सागराला जाऊन मिळणाऱ्या जयगड खाडीच्या किनाऱ्यावर दाटलेली कांदळवनं, त्यातून डोकावणारे बगळे, मंजूळ किलबिलाट करणारे पक्षी तो सभोवताल जिवंत करतात. रत्नागिरीचे पालकमंत्री माननीय डॉक्टर उदय सामंत आणि सिंधुरत्न समृद्ध योजनेचे अध्यक्ष माननीय श्री दीपक केसरकर यांच्या मार्गदर्शनातून रत्नागिरी जिल्हा परिषदेतर्फे सुरू असलेल्या या हाऊस बोटीवर उमेदच्या महिला कार्यकर्त्यांतर्फे खानपान आणि राहण्याची सुविधा उपलब्ध आहे. बोटीवर भेटवस्तू आणि फुलांनी पर्यटकांचं स्वागत केलं जातं आणि पारंपरिक कोकणी पेयाचा आस्वाद घेत सुरू होतो हा मनमोहक प्रवास. बोटीवर दुपारच्या जेवणात असतं झणझणीत कालवण, तळलेली मासळी, वाफाळलेली तांदळाची भाकर, सुगंधी भात आणि सोलकढी. हे सारं म्हणजे जिभेवर स्वर्गच. शाकाहारींसाठी अळूची गरमागरम पातळ भाजी, घेवड्याची खमंग उसळ, वालाचं बिरडं, चटण्या, सोलकढी आणि खोबरं गुळाचे मौसूत मोदक अशी सागर संगीत मेजवानी असते. संध्याकाळी आकाशातले रंग पाण्यात अलगद उतरतात. तो नजारा पाहताना गरमागरम चहाची मजाच काही और. त्यासोबत एखादा गमतीदार खेळ, संधी प्रकाशातलं फोटोशूट किंवा फिशिंगचा पर्यायही उपलब्ध आहे. रात्री खाडीवर चांदणं पसरतं. त्या शांततेत डेकवर मोकळ्या आभाळाखाली बसून तारे पाहणं आणि पुन्हा एकदा कोकणी पदार्थांची लज्जत चाखणं हे सारं आलंच. दुसऱ्या दिवशी पहाटे पक्ष्यांच्या किलबिलाटात भातगाव पुलामागच्या हिरव्या डोंगरा आडून सूर्याचं बिंब नजरेस पडतं. मग चहा नाश्ता होईपर्यंत हाऊस बोटीनं जेटीत नांगर टाकलेला असतो. आरामदायी एसी केबिन, स्वच्छ सुसज्ज बाथरूम, सुरक्षा साधनं, अनुभवी नाविक, चोवीस तास वीज पुरवठा, प्रथमोपचार सुविधा, पिण्याचं शुद्ध पाणी अशा सुविधांनी युक्त असलेली ही एक दिवस आणि एक रात्रीची देखणी सफर ॲडव्हान्समध्ये बुक करावी लागते. इथे आल्यानंतर दाभोळ खाडीच्या परिसरात डॉल्फिन, मगर सफारी आणि सीगलचे थवे पाहण्याचे इतर पर्याय उपलब्ध आहेत. चिवलीचं कांदळवन बेट, महिलांनी चालवलेले मत्स्य प्रकल्प, पांडवकालीन पुरातन मंदिर, गांगराई इथला दोन नद्यांचा संगम, सोनगावचा निसर्ग, परशुराम घाट, वाशिष्ठी नदी अशी इतरही पर्यटन स्थळं आसपास आहेतच. हाऊसबोटीच्या सुंदर देखण्या प्रवासासह अनुभवता येणारा इथला आसमंत म्हणूनच अविस्मरणीय ठरतो.